माझी मराठीची कविता ह्या निसर्ग बागेतील आपल्यासमोर सादर करतो आहे. चलूया. ह्या निसर्ग बागेतील ह्या निसर्ग बागेतील असो वा आपल्या घरच्या बागेतील ह्या निसर्ग बागेतील असो वा आपल्या घरच्या बागेतील विविध प्रकारच्या फुलांचे फुलणे विविध प्रकारच्या फुलांचे फुलणे, रंगीबिरंगी फुलांचा मोहक सुगंध रंगीबिरंगी फुलांचा मोहक सुगंध, फुलपाखरांचे मनसोक्त बागडणे फुलपाखरांचे मनसोक्त बागडणे, आवाजी भुंग्यांची ती सोबत आवाज आवाजी भुंग्यांची ती सोबत, त्यांनी फुल रजोकणांचे आस्वाद घेणे त्यांनी फुल रजोकणां रजोकणांचे आस्वाद घेणे, ह्या चिमुकल्या लव बर्डचे ह्या चिमुकल्या लव बर्डचे फुला फुलांच्या झाडावर बागडणे ह्या चिमुकल्या लव बर्डचे फुलांच्या झाडावर बागडणे, माझ्या घरच्या झुल्यावर बसून माझ्या घरच्या झुल्यावर बसून निसर्गाचा आनंद घेत असताना निसर्गाचा आनंद घेत असताना निसर्गप्रेमात न्हावून जात असतो निसर्गप्रेमात न्हावून जात असतो. निसर्गाचे निरागस रूप निसर्गाचा निसर्गाचे हे निरागस रूप मी माणसात शोधित असतो निसर्गाचे निरा निरागस रूप मी माणसात शोधित असतो. गुलाब फुलांच्या पाकळ्यांचे गुलाब फुलांच्या पाकळ्यांचे झाड परिसर बिसर बिखरणे असो झाड प पाक परिसरात बिखरणे असो, त्या बिखरलेल्या पाकळ्यांना त्या बिखरलेल्या पाकळ्यांचा मोहगंध तेव्हाही कायम असतो त्या बिखरलेल्या पाकळ्यांचा मोहगंध तेव्हाही कायम असतो. सोबतीला मोगरा तो असतोच सोबतीला मोगरा तो असतोच. रोज रोज सकाळी त्या फुलांच्या पाकळ्यांना रोज सकाळी त्या फुलपाकळ्यांना एकत्रित जमा केल्यावर रोज रोज सकाळी त्या फुलपाकळ्यांना एकत्रित जमा केल्यावर माझ्या अंगणातील बुद्धासमोर माझ्या अंगणातील बुद्धासमोर त्या पाकळ्यांना अर्पित करल्यावर त्या पाकळ्यांना अर्पित केल्यावर बुद्धाला त्रिवार वंदन करीत असतो बुद्धाला त्रिवार वंदन करीत असतो. दहा मिनिटे डोळ्यांच्या बंद करण्याने दहा मिनिटे डोळ्यांच्या बंद करण्याने असलेले संपूर्ण दडपण निघून जात असते असलेले संपू संपूर्ण दडपण निघून गेलेले असते. मन प्रफुल्लित होऊन जाते मन प्रफुल्लित होऊन जाते. मानसिक शांतीची अनुभूती होते मानसिक शांतीची अनुभूती होते आणि माझ्या रोजच्या जीवनाची आणि माझ्या रोजच्या जीवनाची नेहमी ती नेहमीची ती सुरुवात असते नेहमीची ती सुरुवात असते नेहमीची ती सुरुवात असते. नमो बुद्धाय. जय भीम, जय भीम, जय भीम.